खच्चून पाऊस, रस्त्यावर ट्रॅफिक आणि घरी किंवा ऑफिसला जायची वेळ. स्वतःची टू व्हीलर असली तर भिजण्याची भीती, स्वतःची फोर व्हीलर असली तर ट्रॅफिकचा लोड आणि सार्वजनिक वाहतूक म्हणजे खोळंबा होण्याचं टेन्शन. मग पर्याय येतो कॅब किंवा रिक्षा बुक करण्याचा. पण जोरात पाऊस सुरू असला किंवा गर्दीची वेळ असली तर बराच वेळ कॅब मिळण्यासाठी वाट बघावी लागते. अनेकदा कॅब कंपन्यांकडून नेहमीपेक्षा जास्त भाडं मागितलं जातं. ते भाडं देण्यासाठी तयार झालोच तरी बराच वेळ कॅब बुक होत नाही. मग कॅब लवकर बुक व्हावी म्हणून कॅब ड्रायव्हरला टिप देण्याचा ऑप्शनही पुढे येतो. 10 ते 50 रुपये टिप ॲड केल्यावर मात्र कॅब बुक होते. या सगळ्या गोष्टींवरून कॅब कंपन्यांवर अनेकदा टीकासुद्धा होते. आता हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला याची कारणं म्हणजे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी एक्सवर केलेली पोस्ट, कॅब कंपन्यांना पाठवण्यात आलेली नोटीस आणि राईड स्वीकारून रद्द करणाऱ्या कॅब ड्रायव्हरकडून दंड आकारला जाईल असा राज्य सरकारकडून काढण्यात आलेला GR. Cab कंपन्यांच्या ॲडव्हान्स टिपचा मुद्दा नेमका आहे काय? यातून लोकांची लूट होत असल्याचा आरोप का होतोय? राईड कॅन्सल केल्यावर दंड आकारण्याचा निर्णय नेमका आहे तरी काय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी कॅब कंपन्या टिपच्या माध्यमातून लोकांना लुटतात हा आरोप का होतोय ते बघूयात. कॅब किंवा रिक्षा बुक करताना ॲपमध्ये एक पर्याय आपल्याला दिला जातो ॲडव्हान्स टिपचा. तुम्ही Uber या ॲपवरून कॅब बुक करत असाल तर तुम्हाला एक मेसेज ॲपवर दिसतो ज्यात लिहिलेलं असतं लवकर पिकअप मिळवण्यासाठी टिप द्या. तुम्ही टिप दिली तर एखादा कॅब ड्रायव्हर तुमची राईड लवकर स्वीकारण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमची टिप जी रक्कम द्याल ती 100% रक्कम ड्रायव्हरला जाईल. एकदा टिप देण्याचा पर्याय निवडला तर राईडच्या दरम्यान तो तुम्हाला बदलता येणार नाही. तसंच या मेसेजखाली टिप देण्यासाठी 3 पर्याय असतात, 50, 75 आणि 100 रुपये. तुम्ही टिप देण्याचा पर्याय निवडला की लगेच कॅब बुक होते. हे झालं Uberचं. रॅपिडोकडूनही अशाच प्रकारे लवकर राईड स्वीकारली जावी म्हणून भाडं वाढवण्याचा पर्याय ग्राहकांना दिला जातो. रॅपिडो आधी प्रवास भाड्याची एक ठराविक रक्कम आपल्या राईडसाठी दाखवते, मात्र त्या रकमेवर कोणी ड्रायव्हर तुमची राईड स्वीकारत नाहीये म्हणून भाड्याचे पैसे वाढवा असा पर्याय रॅपिडो ॲपकडून दिला जातो. 20, 40, 80, 120 रुपये अशी रक्कम वाढवण्याचा पर्याय रॅपिडोकडून दिला जातो. लोकांना अडचणीच्या वेळी नाईलाजानं हे भाडं वाढवून कॅब बुक करावी लागते. त्यामुळे कॅब कंपन्या ड्रायव्हर उपलब्ध असले तरी ग्राहकांनी टिप द्यावी म्हणून लवकर राईड स्वीकारत नाहीत. लोकांकडून टिपच्या माध्यमातून जास्त पैसे उकळण्याचा ट्रेंडच या कॅब कंपन्यांनी सुरू केलाय असे आरोप ग्राहकांकडून केले जात आहेत. याबद्दल अनेकांनी तक्रारी सुद्धा केल्या आहेत. लोकांचे कॅब कंपन्यांकडून लूट होते असे आरोप होत असतानाच केंद्रीय ग्राहक सेवा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे. प्रल्हाद जोशी यांनी त्यांच्या एक्स हँडलवर या संदर्भात एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की ग्राहकांकडून अशा प्रकारे ॲडव्हान्स टिपची मागणी करणं हा चिंतेचा विषय.
लवकर राईड बुक व्हावी म्हणून टिप देण्यासाठी भाग पाडणं हे अनैतिक आहे. यातून ग्राहकांचं शोषण होतंय. टिप ही जो व्यक्ती आपल्याला सेवा देतोय त्याचा अधिकार नसतो, तर ती सेवा आवडली म्हणून कामाची पोचपावती म्हणून आपण टिप देतो. मात्र कॅब कंपन्यांकडून सुरू असणाऱ्या या ॲडव्हान्स टिपच्या प्रकाराची दखल घेऊन मी CCPA म्हणजेच सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन ऑथॉरिटीला यात लक्ष घालण्यास सांगितलंय. त्यानुसार CCPAने उबरला नोटीसही पाठवले. ग्राहकांसोबत होणारा कोणताही व्यवहार पारदर्शक आणि जबाबदार असला पाहिजे असंही जोशी यांनी म्हटलंय. CCPAने उबरला ॲडव्हान्स टिपबाबत पाठवलेल्या नोटीसवर 15 दिवसात स्पष्टीकरण द्यायला सांगितलंय. तसंच इतर कॅब कंपन्यांकडूनही अशा प्रकारे टिप घेतली जाते का यावरही लक्ष असल्याचं CCPAच्या चीफ कमिशनर निधी खरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावरून आता कॅब कंपन्यांकडून ॲडव्हान्स टिप मागण्यामधून लोकांना लवकरच दिलासा मिळेल असं बोललं जात आहे. पण कॅब कंपन्यांकडून लोकांची लूट होते अशी तक्रार फक्त टिपच्या मुद्द्यावरूनच होत नाही, तर याआधी अँड्रॉइड आणि आयफोन युजर्सकडून वेगवेगळं भाडं आकारलं जात असल्याची तक्रार काही ग्राहकांनी केली होती. त्यावेळीही Uber, Ola, रॅपिडोसारख्या कॅब कंपन्यांना CCPAने नोटीस पाठवली होती. तसंच अलीकडे पाऊस पडत असताना लोकांनी कॅब बुक केल्या तेव्हा कॅब कंपन्यांनी नेहमीपेक्षा काही पट महाग भाड्याचे दर लावल्याची काही उदाहरणं समोर आली आहेत. ज्या प्रवासाला जनरली 150 रुपये भाडं लागतं त्यासाठी तब्बल 400 रुपये भाडं दाखवलं जात होतं. काही ठिकाणी 6 किलोमीटर अंतरासाठी 450 रुपये घेतले गेले, तर एअरपोर्ट, रेल्वे स्टेशन अशा महत्त्वाच्या ठिकाणांवर जाण्यासाठीचं भाडंसुद्धा 700 रुपयांच्या वर असल्याचे आरोप पावसात अडकलेल्या नागरिकांनी केले होते. कित्येकदा कॅब ड्रायव्हर्स ॲपमध्ये जेवढं भाडं दाखवतात त्यापेक्षा जास्त भाडं घेण्यासाठी सरकारमान्य onlymeter.in या वेबसाईटचा संदर्भ देतात. पण पावसाच्या किंवा गर्दीच्या वेळेत साईटवरती भाडं कमी दाखवून सुद्धा कॅब ड्रायव्हर्स भाडं कमी करत नाहीत असा आरोप आता ग्राहकांकडून केला जातोय. आता या कंपन्यांच्या मनमानी कारभारावर उपाय म्हणून पुण्यात कॅब कंपन्यांनी मीटरप्रमाणेच भाडं घेणं बंधनकारक केलंय. तसंच कॅब राईडवर नियंत्रण ठेवण्यासाठी लोकांना वेळेवर कॅब मिळाव्यात, लोकांनीही ऐनवेळी राईड कॅन्सल करू नये यासाठी आता सरकारने एक नवीन GR आणलाय. बऱ्याच वेळा कॅब ड्रायव्हर आपली राईड स्वीकारतात, पण बराच वेळ थांबल्यानंतर ती राईड कॅन्सल करतात. तसंच लोकही एकाच वेळी एकापेक्षा जास्त ॲपवरून कॅब बुक करतात. जी कॅब लवकर येईल त्यात बसतात आणि बाकीच्या कॅब्स कॅन्सल करतात. यामुळे अर्ध्या रस्त्यात आलेल्या किंवा पिकअप पॉईंटवर पोहोचलेल्या ड्रायव्हरचंही नुकसान होतं. दोन्ही बाजूंच्या तक्रारी विचारात घेऊन राज्य शासनाच्या GRमध्ये असं सांगण्यात आलं की जर ड्रायव्हरने राईड कॅन्सल केली तर ड्रायव्हरला संपूर्ण भाड्याच्या 10% किंवा 100 रुपये यापैकी जी किंमत कमी असेल ती रक्कम दंड म्हणून आकारली जाईल. तर याउलट ग्राहकाने कोणत्याही योग्य कारणाशिवाय राईड कॅन्सल केली तर भाड्याच्या 5% किंवा 50 रुपये यापैकी जी किंमत कमी असेल तितकी रक्कम दंड म्हणून आकारली जाईल. याशिवाय GRनुसार कॅब सेवांसाठी किमान अंतर 3 किलोमीटर निश्चित करण्यात आले. ड्रायव्हरला एकूण भाड्याच्या 80% रक्कम देणं कंपनीला बंधनकारक असेल. जेव्हा कॅबची मागणी कमी असेल तेव्हा कॅब कंपन्या 25% जास्त सूट देऊ शकणार नाहीत.
तर कॅबची मागणी जास्त असेल तेव्हा या कंपनीला भाडं जास्तीत जास्त 1.5 पट वाढवता येईल. ड्रायव्हरवर अन्याय होऊ नये, ग्राहकांकडून अवाजवी भाडं आकारलं जाऊ नये आणि कॅब कंपन्यांच्या मनमानीवर नियंत्रण ठेवता यावं यासाठी हे नियम आणले जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पण यामुळे खरंच प्रवास सोपा होणार का? कॅब कंपन्या, ड्रायव्हर्स आणि कस्टमर्स यांच्यातले वाद थांबणार का, असे प्रश्न आता विचारले जातात. या नव्या नियमांबद्दल आणि कॅब कंपन्यांच्या कारभाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.